बेळगाव जिल्हा बँकेवर सहा जण बिनविरोध. बेळगाव जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या पंचवार्षिक निवडणुकीत जोल्ले जारकीहोळी विरोधात कत्ती यांच्यात चुरशीचे राजकारण चालले असताना शनिवारी उमेदवारी अर्ज सादर करण्याच्या शेवटच्या दिवसापर्यंत जोल्ले जारकीहोळी गटाच्या तेरा उमेदवारांनी उमेदवारी अर्ज दाखल केले. यामध्ये बेळगाव जिल्हा पालकमंत्री सतीश जारकीहोळी यांचे सुपुत्र राहुल जारकीहोळी बेळगाव क्षेत्रातून, माजी मंत्री विद्यमान आमदार रमेश जारकीहोळी यांचे सुपुत्र अमरनाथ जारकीहोळी गोकाक पीकेपीएसमधून बिनविरोध निवडले गेले आहेत. यरकट्टीतून विश्वास वैद्य, मुडलगीतून निळकंठ कप्पलगुद्दी, सौंदत्तीतून विरूपाक्ष मामनी, चिकोडीतून आमदार गणेश हुक्केरी जिल्हा बँकेवर बिनविरोध निवडले गेले आहेत. निवडणुकीत माजी खासदार रमेश कत्ती गटाने अद्याप खाते उघडलेले नाही. जिल्हा बँक निवडणूक रिंगणात रामदुर्ग मतक्षेत्रातून श्रीकांत ढवण, हुक्केरीतून माजी खासदार रमेश कत्ती विरोधात राजेंद्र पाटील, कागवाडमधून आमदार राजू काके, श्रीनिवास पाटील, अथणीतून माजी उपमुख्यमंत्री व विद्यमान आमदार लक्ष्मण सवदी विरोधात माजी आमदार महेश कुमठळी यांच्यात रंगतदार लढत होणार आहे. अन्य क्षेत्रातून महंतेश कवटगीमठ, राजेंद्र अंकलगी, पंचनगौंडा द्यामनगौंडर, गुरु मेटगुड यांनी माघार घेतली असून विधान परिषद सदस्य चन्नराज हट्टीहोळी रिंगणात आहेत. आज रविवारी बारा रोजी अर्जाची छाननी असून उद्या सोमवारी तेरा रोजी उमेदवारी मागे घेण्याची तारीख आहे. उमेदवार माघारीनंतर निवडणुकीचे चित्र स्पष्ट होणार आहे.